बारी चालू असताना आले पाऊस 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 बॅड. अरे.
स्वामिनी आई महालक्ष्मी यांच्या चरणी प्रथम नमन करतो. महाराष्ट्राच्या दैवत कांदे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय सम्राट सन्माननीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे, मराठी हृदय सम्राट राजसाहेब ठाकरे यांना शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा.
तर पहिली बारी झालंय शाहीर उमेश पोटले यांची बारी, मस्त बुवात. आणि याच्यानंतर पण उदयकुमार नाकती यांची बारी आहे, ती पण जबरदस्त आहे. आणि वाजवावलं सगळं ओळखीचं आहात, ते आमचं गुरु आहात, जाम भारी वाजवतात. साऊंड कसं वाटलो? साऊंड भारीच वाटलं सर सगळ्यांना, कारण बेस्ट आहे ते वाजवणार सगळ्यात ना, ते बेस्ट आहेत आपलं आमच्या इकडचं. काही मानगावमधला पॅड प्लेअरचा तुम्हाला सांगला मी, सागर दादा आहे, सागर दिघीकर. आणि सुजित दादा आहे पियानोवर, एक्सपियर थर्टी लावले. आणि बुलबुल वाजवला संतोष. सं आता दिसते ना गोल हत बारी होणार होती, पण पावसामुळं सालाच्या पटांगणावर गेल्यात. हम्म, पावसाने आता घोल केलो. आपण जिकडे वाजवलं होतं तिकडे ऊन पडलेलं कडक आणि आता पाऊस पडत होतो त्या टायमात. सकाळची बारी होती, संध्याकाळचं आता पाच वाजल्यात तेव्हा आता पहिली बारी जायले. वालेकर वालेकर.
Hello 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 hello. उदय चरणी करीतो विनवणी कर जोडोनी, छाया कृपेची अखंड जाहो, छाया कृपेची अखंड जाहो, नाम तरंग भरू आरती देवा गणाची करू आरती, देवा गणाची करू आरती, देवा गणाची करू. मनोभावाने गणरायाला, मनोभावाने. खूप छान बुवांची लेखणी खरोखर सुंदर आहे.
बुवांची गाणी म्हणजे आम्ही खरोखरच ऐकतो. विजय बुवांना ते गाणी देतात, विजय बुवा त्यांच्या काव्य गातात. इतका मोठा बुवा, पण बुवांनी मात्र त्यांना काव्य द्यावं. आणि बुवांचं काव्य लेखन खूप सुंदर आहे. चिचुंडेचे बुवा आहेत, कुणबी समाजाचे आहेत, तुमच्या समाजाचे आहेत, आणि म्हणूनच बुवांचा आदरातिथ्य तुम्ही चांगल्या पद्धतीने करणार आम्हाला माहीत आहे. पण आम्ही पण कौतुक करतो बुवांचं यासाठी की बुवांची लेखणी खूप सुंदर आहे, त्यांनी खूप छान लिहिले बघा. सुखाने आम्ही जगतोय देवा तुझ्याच जीवावर, देवा सुखाचं दान दे, ध्यान तुझे राहू दे या कांदळवाडा गावावर. पण बुवा, अहो यासाठी, या सुखासाठी, या संपन्नतेसाठीच आम्ही सगळी मंडळी वर्षातनं या गणपतीच्या सणाला एकत्र येतो बुवा. आणि हा आनंदाचा सण अगदी हसत मुखात, प्रेमानं, आनंदानं, कौतुकानं सोहळा साजरा करतो. म्हणून म्हणतोय, वर्षाचा यो सण आईलाय गो भादव्याच्या महिन्याला. हा भादव्याचा महिना कौतुकानं वर्षाच्या अकराव्या महिन्यानंतर बारावा महिना जेव्हा भादव्याचा येतो, भाद्रपदाचा येतो, तेव्हा त्या कौतुकाच्या महिन्यात आम्हाला असं वाटतं की भगवंत आम्ही तुझ्या तुझ्या भेटीसाठी येतोय. खरं तर भगवंत आपल्या भेटीसाठी येत असतो, पण आपल्याला आतुरता असते की भगवंत आपल्या भेटीसाठी आलाय. आणि म्हणूनच वर्षाचा यो सण आईलाय गो भादव्याच्या महिन्याला, वर्षाचा यो सण आईलाय गो भादव्याच्या महिन्याला, सुख संपन्न नांदू दे, सुख संपन्न नांदू दे, सुख संपन्न नांदू दे कांदळवाडा या गावाला, सुख संपन्न नांदू दे कांदळवाडा या गावाला, सुख संपन्न नांदू दे कांदळवाडा या गावाला, सुख संपन्न नांदू दे कांदळवाडा या गावाला. ए, वर्षाचा यो सण आईला गो भादव्याच्या महिन्याला, वर्षाचा यो सण. भगवंता सरली रे भवचिंता, तुझ्या कृपेने भगवंता सरली रे भवचिंता, तुझ्या कृपेने भगवंता सरली रे भवचिंता, आणि भक्तांना तारी तुझी अनंता. बाप्पा दया घना तू ये, एकदंता पाठी राखा तू भक्तांचा संहार करया दुष्टांचा, पाठी राखा या भक्तांचा संहार करया दुष्टांचा, आणि नाम तुझे गोडमुखी नित्य सुदे रे भगवंता. म्हणून बुवा काय म्हणतोय नीट ऐक. चेहरा नको नुसताच सुंदर, हे बुवा चेहरा नको नुसताच सुंदर, मन नको नुसतेच चंचल, मुखी नको अभद्रवाणी, मुखी नको अभद्रवाणी, मुखी असू दे या भगवंताची गोड गाणी. गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, यावे रंगणी धावूनिया, गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, यावे रंगणी धावूनिया. तनया गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, यावे रंगणी धावूनिया, गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, यावे रंगणी धावूनिया, गौरी तनया गणेशू बाप्पा मोरया, गौरी तनया गणेशो बाप्पा मोरया. यावे रंगणी गौरी तनया गणेशो बाप्पा मोरया. यावे रंगणी.